त्रिमूर्ती चौक भंडारा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून निवासी उपजिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडारा तसेच अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान त्रिमूर्ती चौक भंडारा येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती प्रतिमेला अभिवादन करून अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, विष्णुदास लोणारे, नितेश बोरकर, राजू थोटे, पुरुषोत्तम गायधने, बंडू ढेगे, लीलाधर बनसोड, मिलिंद कानेकर यांनी निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना निवेदन पाठविले की दरवर्षी शेतकऱ्याच्या शेतीचा खर्च वाढत असून शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. दरवर्षीच्या नापिकीमुळे शेतकरी त्रस्त असून शेतकरी कर्जबाजारी होत आहे. मुलांचे शिक्षण धोक्यात आले आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये सरसकट बोनस देण्यात यावा. तसेच ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये आलेल्या महापुरामुळे झालेल्या धान पिकाची नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी असे निवेदन देण्यात आले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतेवेळी प्रसन्न गणवीर, अर्चना चवरे, सुभाष घरडे, शालू कानेकर, अर्पित मेश्राम, अजय चव्हाण, डॉक्टर प्रवीण थुलकर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.